Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
बाळाचं फुफ्फुस निकामी. डॉक्टरांचे यशस्वी उपचार. डॉक्टर संग्राम जाधव यांचा आणखी एक चमत्कार.
जिवंत राहायला शक्यता नव्हती तिची, पण डॉक्टरांनी मनावर घेऊन सगळं व्यवस्थित केलं, सगळं व्यवस्थित झालं आपलं. डॉक्टरांसाठी देव माणूस आहेत.
आळसंदचे जाधव हॉस्पिटल पुन्हा चर्चेत.
इतकी क्रिटिकल कंडिशन होती, पण डॉक्टरने रात्रीचा दिवस केला. आमचं बाळ पूर्णपणे फुफ्फुस खराब झालेलं.
आपल्या दैनंदिन जीवनात मसाल्याचे पदार्थ नवीन नाहीत, पण ते कोणते वापरायचे हा मात्र सर्वांनाच पडतोय प्रश्न. महालक्ष्मी फूड्सचे जयराम मसाले घेऊन येतोय कांदा लसूण मसाला, मटन मसाला, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर. चविष्ट व स्वादिष्ट मसाले. जयराम मसाल्यामुळे जेवण होईल रुचकर. जयराम देतोय जिभेला चव, त्यामुळे स्वयंपाकघरात होतोय जयराम मसालेचाच गजर.
गेल्या काही महिन्यांपासून सांगली जिल्ह्यातील आणि खानापूर तालुक्यातील आळसंद येथील डॉक्टर संग्राम जाधव हे कायमच आपल्या कामगिरीच्या जोरावर चर्चेत येत आहेत. यापूर्वी त्यांनी केवळ 800 ग्रॅम वजनाच्या बाळाला जीवदान देत त्याला पुनर्जीवन दिलं होतं. त्यानंतर त्यांनी अवघ्या 10 महिन्याच्या बाळाला शेवटच्या घटका मोजत असताना प्रयत्नांची पराकाष्ठा करून वाचवलंय. असं असतानाच आता त्यांनी केवळ 3 महिन्यांच्या बाळाला पुन्हा जीवदान दिलंय. बाळाचं फुफ्फुस पूर्णपणे निकामी झालं होतं. यात आता हे बाळ आपल्या हाताला लागणार नाही अशी कुटुंबाची भावना झाली असतानाच आळसंद येथील जाधव हॉस्पिटलचे डॉक्टर संग्राम जाधव यांनी पुन्हा हे चॅलेंज स्वीकारलं आणि या बाळाला आता त्यांनी मृत्यूच्या दाढेतून सही सलामत बाहेर काढलाय. बाळाच्या आई व आजोबांनीही या डॉक्टरांनी केलेल्या कामगिरीवर खुश होऊन हा चमत्कारच झाल्याचं म्हटलंय.
माझं नाव पांडुरंग महादेव साळुंके, गाव कमळापूर. आमची मुलगी खूप आजारी होती. विटा, पुन्हा भारती हॉस्पिटल कराड आणि पलूस सगळे चौकडं फिरवून शेवटी जाधव हॉस्पिटल आळसंदमध्ये आम्ही आलो. असंच आम्हाला समजल्यानंतर जाधव डॉक्टर छान आहेत, तुम्ही जावा. आलो तर इतकी क्रिटिकल कंडिशन होती, पण डॉक्टरने पूर्णपणे दक्षता घेऊन 15 दिवस त्यांनी रात्रीचा दिवस केला. आमच्या बाळापाशी 15 दिवस स्वतः डॉक्टर हातरायचं पांघरायचं घेऊन स्वतः बाळापाशी रात्र आणि दिवस थांबून पूर्णपणे काळजी घेऊन स्वतः त्यांनी दूध पाजायचं, स्वतः हागीस काढायचं, स्वतः त्यांनी ट्रीटमेंट न मम्मीलाही जवळ येता आमचं बाळ पूर्णपणे फुफ्फुस खराब झालेलं पूर्णपणे 100% आमचं बाळ कव्हर करून तिने आमच्या झाले 40 ते 45 दिवस गेले, परंतु आत्ता बाळ एकदम कंडिशनमध्ये क्लिअर आहे. वजन बी वाढलेलं आहे, वजन कमीत कमी 6 किलो झाले, त्यामुळं काय अडचण नाही. धन्यवाद डॉक्टर, आभारी आहोत तुमचं.
माझं नाव स्नेहल अमोल साळुंके. आमची पोरगी लय आजारी होती, तिला निमोनिया झालता आणि म्हणजे असं तिची ना छाती पूर्ण भरलेली ना, अशी पूर्ण त्यात जाळी बनलेली, म्हणजे अशी जिवंत राहायला अशी कॅपॅसिटी नव्हती तिची. पण डॉक्टरांनी मनावर घेऊन सगळं व्यवस्थित केलं, सगळं व्यवस्थित झालं आपलं. डॉक्टरांसाठी देव माणूस आहेत, सगळं व्यवस्थित केलं आपलं. म्हणजे तिला पूर्ण सगळे फिरवले, म्हणजे कराडला होती, विट्यात होती, पलूसला ह्यांच्या इथं होती, परत ह्याला पण घेऊन आलतो आपलं गव्हर्नमेंट हॉस्पिटल भारतीला, तिकडे पण घेऊन गेलो. पण त्यांनी पण सगळ्यांनी सांगितलं नाही काय म्हणून, हाय व्यवस्थित. पण असं म्हणजे तिला ही नव्हती, म्हणजे असं ती पूर्ण नाराज होती, पण आता हाय व्यवस्थित. डॉक्टरांनी सगळं व्यवस्थित केलं आपलं.
किती दिवस इथे ऍडमिट होती, काय भावना होती तुमची उपचार घेत असताना?
1.5 महिना तर होती ते ॲडमिट, पण असं म्हणजे एवढंही नव्हतं की असं बाबा होईल लवकर बरी, पण डॉक्टरांनी लवकरात लवकर बरी करून आपलं चांगली केली. आता अजिबात तिला काय प्रॉब्लेम नाही. आणि डॉक्टरांनी असं सांगितलं म्हणजे असं आम्हाला कधी पण सोडा पण व्यवस्थित करून सोडा म्हणून, म्हणजे विश्वास होता डॉक्टरांवर आमचा. आणि डॉक्टरांचा पण आमच्या होता की वास म्हणलं म्हणजे होईल आपली बरी.
डॉक्टर संग्राम जाधव यांनी या बाळासाठी रात्रंदिवस जागत या बाळावर उपचार केले. एक क्षणही या बाळापासून दूर न होता त्यांनी बाळावर उपचार करून हे बाळ सुखरूप कुटुंबाकडे परत दिल्याचं सांगितलंय.
माझ्याकडे 3 महिन्यांपूर्वी श्रीनिधी साळुंखे नावाची मुलगी 3 महिन्याची असताना आली होती. तर तिला आत्तापर्यंत कमीत कमी 7 ते 8 वेळा ॲडमिट केली होती बाहेर. जन्मल्यापासूनच ती बाहेर ॲडमिट असायची. तर तिला फुफ्फुसांचं इन्फेक्शन होतं व ती फुफ्फुसांचं ट्रीटमेंट सगळे चालू होती. पण नंतर काही काळानंतर जे फुफ्फुस खराब झालं व काही बाहेरच्या डॉक्टरांनी व त्यांनी पुण्यामध्ये पण बाळ दाखवलं होतं, भारतीला दाखवलं होतं, कृष्णा चॅरिटेबलमध्ये सुद्धा दाखवलं होतं, तसंच इतर हॉस्पिटलमध्ये सुद्धा ट्रीटमेंट तिची झाली होती. पण तिचं फुफ्फुस पूर्ण निकामी झालं होतं व पूर्णपणे फुफ्फुस पांढरं पडल्यामुळे फुफ्फुसाला त्याला आम्ही लंग फायब्रोसिस असं म्हणतो व लंग्स फायब्रोसिस असल्यामुळे बाळाला पुन्हा कोणताही पर्याय नाही म्हणून घरी पाठवलं होतं, जेणेकरून बाळ जे जाईलच या स्थितीमध्ये होतं. तरीही त्यांनी बाळ नंतर माझं कुठून तरी रेफरन्स घेतला व माझ्याकडे आले व रेफरन्स घेतल्यानंतर माझ्या बाळाला मी ॲडमिट केलं होतं. तेव्हा मी बाळाला CT scan वगैरे करून घेतला. CT स्कॅनमध्ये बाळाचं फुफ्फुस खराब आहे असं मला दाखवलं होतं.
तरीही एक आपण एक ट्राय करावा म्हणून मी एक नेहमी एक ट्रायच्या पद्धतीने आपले एक ट्राय करावा म्हणून मी केला. शेवटी प्रयत्नामध्ये किती यश येईल हे माहीत नव्हतं, पण प्रयत्न तरी करावे असं धरून मी चालू व त्यांच्या रिलेटिव्हजनी, बाळाच्या रिलेटिव्हजनी सुद्धा मला प्रयत्न करण्यास संमती दिली. शेवटी प्रयत्न करून जे काय असेल ते असेल अशा पद्धतीने मी ट्रीटमेंट करायचा निर्णय घेतला व बाळाला NICU मध्ये ॲडमिट केलं होतं. बाळाची कंडिशन एवढी बिकट होती की मला बाळ सोडून कुठेही जाता येत नव्हतं. बाळाजवळ मी 24 तास तिथंच थांबत होतो. कुठल्याही स्टाफला सुद्धा मी काम करून देत नव्हतो, कारण की परिस्थिती अशी होती की बाळाकडे एक एक नजर सुद्धा मी चुकून चालत नव्हतं. म्हणून मी बाळाजवळच थांबवतो, बाळाजवळच तिथेच झोपायचो NICUला व बाळ ट्रीटमेंट करत होतो. तर कालांतराने मी त्या बाळाला ट्रीटमेंट करत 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 बाळाला ऑक्सिजनवरती सुद्धा बाळ होतं, ऑक्सिजन सुद्धा हळूहळू बाळाचा कमी झाला व माझ्या पद्धतीने मी बाळाला ट्रीटमेंट केली. ट्रीटमेंट करत करत बाळाला एक महिन्यानंतर बाळाला मी डिस्चार्ज केला. एका महिन्यानंतर मी बाळाचा CT scan केला तर बाळाचं पूर्ण फुफ्फुस पूर्ण क्लिअर झालं होतं. तर अशा पद्धतीने मी बाळाची पूर्ण ट्रीटमेंट करून मला त्यामध्ये यशस्वीरित्या प्रयत्न माझे सक्सेस झालेले आहे.
डॉक्टर संग्राम जाधव यांनी ग्रामीण भागात पहिल्यांदाच सर्व सोयींयुक्त जाधव हॉस्पिटल उभारलं. रुग्णांच्या सोयीसाठी तज्ज्ञ डॉक्टरांमार्फत इथं वेगवेगळे उपचार केले जातात. डॉक्टर संग्राम जाधव यांच्या पत्नी यज्ञश्री जाधव यांच्यासह डॉक्टरांची टीम या ठिकाणी काम करत असते. अतिशय चांगल्या पद्धतीची सेवा या ठिकाणी दिली जाते. तज्ज्ञ डॉक्टरांची टीम अत्याधुनिक सेवा व रुग्णांची काळजी या ठिकाणी घेतली जात असून डॉक्टर राजेंद्र जाधव यांनी या ठिकाणी काय सुविधा मिळते याबाबतची सविस्तर माहिती सांगितली आहे.
नमस्कार, मी doctor Rajendra Jadhav, MS general surgeon म्हणून जाधव हॉस्पिटलमध्ये काम करत आहे. तर बऱ्याच दिवसापासून आपण एक 3 महिने झाले हॉस्पिटलचं उद्घाटन झालेलं आहे. तर त्या अनुषंगानं बऱ्याच सर्जरीचं काम जे काय असतं तर ते सर्व काम आपण या ठिकाणी करत असतो. तर याच्यामध्ये बरेचसे पेशंट आपण पाहिलेले आहेत. सुंता करणे असेल, हार्निया असेल, अपेंडिक्स असेल किंवा मूळव्याधी संदर्भात काय डिसीज असतील किंवा एखाद्या पेशंटला अग्निकर्म असेल किंवा रक्तमोक्षांची चिकित्सा असेल, नसा फुगण्याची चिकित्सा असेल, तर अशा प्रकारच्या बऱ्याच पेशंटवरती आपण 200 ते 250 पेशंटमध्ये आपण याच्यावरती उपचार केलेले आहेत आणि अगदी यशस्वीपणे या पेशंटचे उपचार आपले केलेले आहेत. त्याचबरोबर आपल्या या हॉस्पिटलमध्ये आंतररुग्ण विभाग किंवा सुसज्ज ऑपरेशन थिएटरची सुविधा असल्या कारणानं आपण कंटिन्युअसली तिथं काम करत असतो. त्यासोबत आपल्याला बराच सपोर्टिंग असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे मेडिसिनसाठी बॅकअप लागत असतं, तर त्याच्यासाठी आपल्याकडे ऋतुराज पाटील म्हणून आपले MD medicine आहेत, ते इथे येत असतात. डोळ्याचे डॉक्टर आहेत, डॉक्टर गोडसे म्हणून आहेत, ते आपल्याकडे येत असतात.
तर संग्राम जाधव स्वतः एक बालरोग तज्ज्ञ असल्या कारणानं तर त्यासुद्धा आपल्याला त्याची मदत होत असते. तर इथला जो स्टाफ आहे जाधव हॉस्पिटलमधला, तर तो खूप चांगल्या पद्धतीनं काम करत आहे. रात्री अपरात्री कुठल्याही प्रकारची पेशंटच्या कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून डॉक्टर संग्राम जाधव असतील, डॉक्टर यज्ञश्री जाधव मॅडम असतील, तर या दोघंही एकदम जीवाला जीव लावून त्या पेशंटचं पूर्ण वेळ देण्याचं काम करत असतात किंवा त्यांना सेवा देण्याचं एक समर्पित काम करण्याचा प्रयत्न त्यांचा असतो. तर माझ्याकडून एक सांगणं आहे की आतापर्यंत दिलेल्या तुम्ही भरघोस प्रतिसादाबद्दल जाधव हॉस्पिटलच्या वतीनं तुमचं एकदम हार्दिक अभिनंदन. असाच पद्धतीचा प्रतिसाद तुमच्याकडून असा होत राहावा ही अशी छोटीशी अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर आपले प्रायोजित पुढचे जे कार्यक्रम आहेत तर त्याच्यामध्ये आपण ICU साठीचा प्रयत्न आहे किंवा आपले स्वतः एक स्वतंत्र ॲम्ब्युलन्सची सुविधा सुद्धा करणार आहे की जेणेकरून कुठलाही इमर्जन्सीचा पेशंट आला तर आपल्याला समजा दुसऱ्या भागामध्ये जर त्याला शिफ्ट करावा लागला किंवा त्याला हायर सेंटरला जर आपल्याला न्यावं लागलं तर त्या ठिकाणी त्या पेशंटची गैरसोय होऊ नये त्या अनुषंगानं आपल्याला एक ॲम्ब्युलन्सची सुविधा करण्याची एक मानस आहे, तर तो काही दिवसामध्ये आपला करण्याचा एक हे आहे. तर बऱ्याच वेळा काही इमर्जन्सीचे पेशंट येत असतात, तर त्या पेशंटना आपल्याला ठेवण्यासाठी आपल्याला अतिदक्षता विभागाची गरज पडत असते, तर ते सुद्धा प्रायोजित आपला कार्यक्रम आहे. एक 6 महिन्या वर्षभरामध्ये एक छोटंसं ICU, 4-5 बेडचा ICUचं सुद्धा आपला एक मानस आहे, तर तो सुद्धा एक पूर्णत्वास येण्यासाठीची आपली प्रक्रिया चालू आहे. आणि त्याचबरोबर कोणत्याही सर्जरीचा प्रकार म्हणजे कोणत्याही सर्जरीचा पेशंट तुमच्याकडे आला किंवा कुठल्याही प्रकारचा पेशंट असेल, कुठल्याही प्रकारचा हर्निया असेल, कुठल्याही प्रकारचा शरीरावरती असणाऱ्या गाठी असतील, इव्हन तो चरबीच्या काय गाठी असतील किंवा अजून त्याच्या संदर्भात कुठल्या गाठी असतील किंवा मूळव्याधीचा पेशंट असेल, कुठल्याही प्रकारचा पोटदुखीचा पेशंट असतील किंवा लहान मुलामध्ये सुंता बऱ्याच वेळा आपलं दुर्लक्ष होतं, तर सुंता करावं लागतं किंवा त्याचं जे मूत्रमार्ग असतो तो एकदम छोटा झालेला असतो, तर तो मूत्रमार्ग मोठा करण्याचे ऑपरेशन असतील, तर अशा प्रकारच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सुविधा इथं आहे. त्यामुळं सर्वांनी या भागामध्ये असलेल्या हॉस्पिटलचा एकदम चांगल्या पद्धतीनं फायदा करून घ्यावा आणि अत्यंत वाजवी दरामध्ये ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल असल्या कारणाने जे रेट्स वगैरे आहेत किंवा बाकीचा जो खर्च आहे तो कम्पॅरेटिव्हली विटा असेल किंवा तुम्ही पलूसच्या भागामध्ये जात असाल किंवा सांगली सातारा भागामध्ये जात असाल तर तिथल्यापेक्षा कमीत कमी एक 50% तरी खर्च कमी होत असतो. तर या अनुषंगानं एक चांगला उपक्रम किंवा चांगला एक माणसानं चांगल्या एका विचारानं अशा ग्रामीण भागामध्ये एक चांगलं मोठं प्रशस्त हॉस्पिटल डॉक्टर संग्राम जाधव यांनी जाधव हॉस्पिटल या माध्यमातून निर्माण केलेलं आहे. तर यासाठी आसपास पंचक्रोशीतील सर्व लोकांना माझ्याकडून अशी विनंती आहे की सर्वांनी ज्यांचं जो काही प्रॉब्लेम असेल तर तो डॉक्टर संग्राम जाधवकडे यावा. त्या अनुषंगाने संग्राम जाधव तपासणी करून घेतात आणि त्या त्या अनुषंगानं लागणाऱ्या प्रत्येक डॉक्टरांची सुविधा आपण इथं घेऊ शकतो. आणि त्याच्यामुळं ज्या लोकांना खूप धावपळ करावी लागतात, सांगलीला जाणं असेल किंवा विट्याला जाणं असेल किंवा पलूसला जाणं असेल, इस्लामपूरला जाणं असेल, तर हे टळलं जाऊ शकतं आणि तुम्ही त्याचा संपूर्णपणे चांगल्या पद्धतीनं फायदा घ्या. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.